B R news चॅनलच्या सहकार्यानं भीमसेना व्यायामशाळा आणि टिपरी संघातर्फे आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमानं गर्दी खेचत रंगत आणली होती. देगाव रोडवरील हब्बू वस्तीमध्ये झालेल्या या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कलागुणांसह स्पर्धात्मकतेला वाव दिला गेला. BR NEWS चॅनलच्या निवेदिका रुपाली वाडेकर यांनी शानदार आणि बहारदार अँकरिंग करीत होम मिनिस्टर कार्यक्रम आणखी खुलवला.
भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघ, हब्बू वस्ती, देगाव रोड या ठिकाणी आंबेडकर जयंतीनिमित्त खास महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहता किती मोठ्या संख्येने महिला आहेत आणि या सगळ्या महिलांसोबत आता आपण होम मिनिस्टरचा पहिला राऊंड खेळणार आहोत. दोघे पण छान खेळतोय. वन टू थ्री स्टार्ट. चलो सगळ्यांनी ए ग्रुप का बी ग्रुप? ए ते बलून ठेवते, बलून.
या कार्यक्रमास मंडळाचे आधारस्तंभ अभिजित वाघमारे, मंडळाचे संस्थापक रोहित नागमोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन चंदनशिवे, ऋषिकेश वाघमारे, तेजस माने यांची प्रमुख उपस्थिती होती.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघाच्या वतीने सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तरी त्याच्यामध्ये होम मिनिस्टर असेल, रक्तदान शिबिर असेल, ऑर्केस्ट्रा भीमगीतांचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम इथल्या समाजातील लोकांसाठी अवेलेबल केलेले आहेत. तरी सर्व भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघातर्फे ते आपल्याला जनतेसाठी काय करता येईल का एवढाच आमचा फक्त ध्येय आहे. व आज महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता व उद्या सतरा तारखेला मंडळातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे.
व तसेच एकोणीस तारखेला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम म्हणजे भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हे पूर्ण कल्पना आहे ना, अतिशय चांगली आहे.
कार्यक्रमासाठी बापू चाबुकस्वार, महेश वाघमारे, शिवा नागमोडे, सोनू शिवशरण, सुमित गावडे, अभिषेक फडतरे, अविनाश वडावराव, जमीर मनियार आदींनी परिश्रम घेतले.